नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे मोहिते परिवार आता दोन्ही मुलीला मांडव परितणीसाठी घ्यायला आलेले असतात आणि त्यानंतर मात्र जेव्हा ते घ्यायला येतात तेव्हा नंदिनी मात्र आईबाबांना बघून त्यांच्या अगदी कुशीतच शिरते आणि इकडे मात्र आता वसुंधरा मात्र काव्याचं सगळं वागणं त्यांना सांगत असते. त्यानंतर मात्र दोन्ही मुलींना ते घरी घेऊन येतात आणि आता दोन्ही मुलींना घरी आणल्यावर आता काव्याचा मूड ठीक नसतो म्हणून आरुषी म्हणत असते की आज छान छान काव्याच्या आवडीचं सगळं बनवूया, तिच्या आवडीचं सगळं आपण करूया जेवण वगैरे. तर तेव्हा काव्या म्हणते, माझ्या आवडीनिवडी जपायला ह्यांना जमणार आहे का विचार यांना. आणि असं म्हटल्यावर मात्र आता सगळेजण पुन्हा काव्याच्या बोलण्याने दुखावतात आणि आता सगळेजण पुन्हा शांत होतात. त्यानंतर मात्र आता 4-5 दिवसानंतर आपल्याला कळणार आहे की आता पुन्हा सगळे देशमुख फॅमिली दोघींना घ्यायला आलेले असतात आणि त्यानंतर मात्र आता तिची आई वरती येते आणि काव्याला म्हणते, तू अजून आवरलं नाहीस का, सगळेजण खाली तुझी वाट बघत आहे. तेव्हा काव्या म्हणते, मी त्या घरामध्ये पुन्हा जाणार नाही. तर तेव्हा तिची आई म्हणते, हे बघ आता सगळं असं झालेलं आहे आणि आता ताईनीसुद्धा सगळं एक्सेप्ट केलेलं आहे ना. तर काव्या ओरडून म्हणते, मी ताई नाही आहे. तर तेवढ्यातच आता तिची आई म्हणते, तरीसुद्धा तुला त्या घरी पुन्हा परत जावंच लागेल, मी तुझी बॅग भरते. आणि असं म्हणून आता ती तिचं कपाट खोलते आणि तिची बॅग भरण्यासाठी तिचे कपडे काढू लागते. तेवढ्यात मात्र तिथनं काही सामान खाली पडतं आणि त्यामध्ये तिथे जीवानी दिलेल्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामध्ये जीवाचा आणि काव्याचा फोटो असलेला एक लॉकेट आता तिथे शारदाला सापडतं आणि ते बघून मात्र आता तिला मोठा धक्काच बसतो आणि ते मात्र ती काव्यासमोर करते आणि तिला विचारते, याचा अर्थ तू आणि जीवा. तर लगेचच आता काव्या घाबरते आणि आता मात्र ती खरं खरं आईला सांगते की हो, माझं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता शारदाला चक्करच येते आणि तिला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.